एस एक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एस एन एक्स सोबत सोलापूर शहरात अलीकडेच झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रभाग क्रमांक बावीस मधील गैबीपीर नगर धोंडीपावस्ती रामवाडी इरणस्ती प्रदिमखाना परिसर आदी भागात मोठे नुकसान झाले अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे संसार उघड्यावर आले या संकटातून सावरण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव नगरसेवक नागेश गायकवाड यांनी तात्काळ पाठपुरावा करत प्रशासनाची झोप उडवली आणि मदतीचा मार्ग मोकळा केला या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश म्हणून प्रशासनाने त्वरेने पंचनामे पूर्ण केले आणि नुकसानग्रस्त कुटुंबांच्या बँक खात्यांवर प्रत्येकी दहा हजारांची थेट आर्थिक मदत जमा करण्यात आली ही मदत मिळाल्याने अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले या यशस्वी बोलताना किसन जाधव हो म्हणाले प्रभाग नागरिक हे आमच्यासाठी कुटुंबाप्रमाणे आहेत त्यांच्या अडचणींना प्राधान्य देत आम्ही कायमच तत्पर आहोत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली विभागाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे नागरिकांच्या म्हणण्यानुसार आमच्या तक्रारीची त्वरेने दखल घेत मदतीसाठी जे झटले त्यामुळे वेळेवर मदत मिळाली हे खरोखरच कौतुकास्पद आहे या मदत कार्याबद्दल महायुती सरकारमधील कृषी मंत्री दत्तात्रय भरणे पालकमंत्री जयकुमार गोप्त सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पालिका आयुक्त डॉक्टर ओम जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीचे खास आभार देखील यावेळी व्यक्त करण्यात आले किसन जाधव यांनी शेवटी ठामपणे सांगितले की प्रभाग बावीस हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असून तो अधिक बळकट करण्यासाठी आम्ही उत्कृष्ट सेवा आणि सुविधा देण्यास कटिबद्ध आहोत हनुमान हनुमंतू गायकवाड आहे आणि आमच्या सनातनगर गळबीपी आणि धोंडेबा तिथे पाणी शिरल्यामुळं नागेशांना आणि किसन मालक यांचं यांच्या प्रयत्नातून आम्हाला पैसे एवढं आम्हाला भेटलेलं आहे माहिती सरकारकडनं एवढं त्यांचं लय आभारी आहे माझं मेरा नाम आफरीन फरोज शेख मेरे को पैसे दस हज़ार मिले नागेश अन्ना और किशन गायकवाड़ के तरफ से किशन बहू की तरफ से घर में पानी घुस जाता इसके लिए मदद मिली महायूपी सरकार के तरफ